जिल्हा परिषद निवडणुकीसाठी दौंड तालुक्यातील पारगाव केडगावमधून गट क्रमांक 49 या भागातून डॉक्टर वंदना मोहिते या इच्छुक उमेदवार आहेत. राष्ट्रवादी पक्षानं जर तिकीट दिलं तर मतदारसंघाचा कायापालट करेल असा विश्वास मोहिते यांनी व्यक्त केला.
जिल्हा परिषद निवडणुकीसाठी दौंड तालुक्यातील पारगाव केडगावमधून गट क्रमांक 49 येथून डॉक्टर वंदना दिनेश मोहिते या इच्छुक उमेदवार आहे. डॉक्टर वंदना मोहिते यांनी डॉक्टर क्षेत्रातून जनतेची मने जिंकली आहेत. गेल्या 15 वर्षांपासून त्यांचं खासगी हॉस्पिटल सुरू आहे. या मोहिते घराणे डॉक्टर असून जनतेच्या भावना समजून घेतल्यात. गेल्या 5 वर्षांपासून त्यांनी ज्येष्ठ नागरिकांना आणि महिलांना हॉस्पिटलमधील सर्व सुविधा ह्या 50% सूट या दरात केल्यात. दर महिन्याला मोफत आरोग्य शिबिरही घेतले. तसेच पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त मोफत आरोग्य शिबिर मोहिते ताई घेत असतात. वंदना मोहिते गेल्या 4 वर्षांपासून पुणे जिल्हा महिला राष्ट्रवादी काँग्रेस उपाध्यक्ष म्हणून काम करतायत. या माध्यमातून त्यांनी जनतेचे अनेक प्रश्न सोडवलेत. तसेच गेल्या 8 वर्षांपासून यवत पोलीस दक्षता समितीवर काम करतायत. या माध्यमातून ज्यांचे घटस्फोट होणार होते त्यांचेही संसार वाचवलेत. गेल्या 15 वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर काम करत आल्यात. यावेळी बोलताना त्या म्हणाल्या की मी पक्षाशी एकनिष्ठ आहे आणि एकनिष्ठच राहणार. मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने तिकीट दिलं तर मी माझ्या मतदारसंघाचा कायापालट करून दाखवील असा विश्वास डॉक्टर वंदना मोहिते यांनी व्यक्त केलाय.
नमस्ते, मी डॉक्टर वंदना दिनेश मोहिते. मी माझं इथे केडगाव स्टेशनला हॉस्पिटल आहे. माझं दापोडीमध्ये मतदान आहे आणि केडगाव स्टेशनमध्ये माझं हॉस्पिटल आहे. गेले 15 वर्षापासून मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी एकनिष्ठतेने काम करते आहे आणि त्या माध्यमातून मी सोशल बॅकग्राऊंडच्या माध्यमातून मी महिलांसाठी, युवतींसाठी आणि सर्व ज्येष्ठ नागरिकांसाठी मी सुविधा उपलब्ध करून हॉस्पिटलच्या माध्यमातून दिलेल्या आहेत. तर आमच्या घरामध्ये प्रत्येक महिलेपर्यंत आतापर्यंत मॅडम तुम्हीच आमच्यापर्यंत आलेला आहात, कारण तुम्हाला माहिती नव्हतं की हे आरक्षण तुमच्या गटाला आज येणार आहे, पण तुम्ही पहिल्यापासून आमच्याशी सक्रिय आलात आणि महिलांचं सगळ्यांचं, ज्येष्ठ नागरिकांचं मला सगळ्या लोकांचा मला पाठिंबा आहे. सगळ्या ज्येष्ठ नागरिकांचं असं म्हणणं आहे की मॅडम काहीही करून तुम्हाला आम्ही आता उमेदवारी मिळवूनच देणार, कारण तुमच्याकडं काही नसताना तुम्ही दवाखान्याच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी दवाखान्याच्या तुमच्या प्रायव्हेट दवाखान्याच्या माध्यमातून जर तुम्ही आम्हाला एवढी मदत करत असाल तर आज तुम्ही जिल्हा परिषदेला जर निवडून आलात आणि तुम्ही 100% येणार आहात हे लोकांची शाश्वती आहे. आणि तुम्ही जर निवडून आलात तर तुम्ही आमच्यासाठी खूप काही सुविधा अजून ज्या ज्या सुविधा म्हणजे जिल्हा परिषदच्या माध्यमातून ज्या योजना असतात तर नक्कीच महिलांना वाटतं की तुम्ही मॅडम आमच्यापर्यंत द्याल, म्हणून ही सगळ्या सर्वांची इच्छा आहे. शेवटी पक्षश्रेष्ठी जे निर्णय देतील त्याला माझी मान्यता राहील आणि नेहमीच त्यांच्यासाठी मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी आतापर्यंत काम केलं आहे, करणार आहे आणि पुढेही त्यांच्यासाठीच कायमस्वरूपी काम करेल ही माझी इच्छा आहे आणि मी हे बोलून थांबवते.
प्रतिनिधी नेहा जगताप, NTV news, Daund.